निलंगा तालुक्यातील केडगाव गावात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. घरात एकटी असलेल्या एकोणीस वर्षीय मुलीवर दोन इसमांनी संगनमताने अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याची संतापजनक घटना घडली आहे. त्यातील एक आरोपी गावाचा माजी सरपंच असल्याने परिसरात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. या घटनेनंतर मुलीने धाडसाने पोलीस स्टेशन गाठत दोघांविरोधात तक्रार नोंदविली असून पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल केला आहे.
निलंगा तालुक्यातील केडगाव येथे एकोणीस वर्षीय तरुणी घरी एकटी असताना एकतीस ऑक्टोबरच्या सायंकाळी गावातीलच दोन इसमांनी तिच्यावर अतिप्रसंगाचा प्रयत्न केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. मिळालेल्या माहितीनुसार मोहसिन अलाउद्दीन पांढरे हा इसम घरात घुसून मुलीला विचारपूस करण्याच्या बहाण्याने तिच्याशी गैरवर्तन करू लागला. त्याने मुलीचा हात धरत तिला अपशब्द वापरत जबरदस्तीचा प्रयत्न केला. मात्र मुलगी त्याच्या तावडीतून सुटून बाहेर पडताच गावातीलच दुसरा इसम शकील इब्राहिम पांढरे हा थांबलेला होता. त्याने मुलीला थांबवत लाथाबुक्क्या आणि चापटांनी मारहाण केली. तसेच दोघांनीही अश्लील शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. मुलीच्या आरडाओरडीनंतर शेजारी मदतीसाठी धावले आणि दोघे आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. यानंतर मुलीने धाडसाने निलंगा पोलीस स्टेशन गाठत संपूर्ण घटना सांगितली. तिच्या तक्रारीवरून पोलिसांनी मोहसिन अलाउद्दीन पांढरे आणि शकील इब्राहिम पांढरे या दोघांविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, तीनशे एकोणतीस, दोनशे शहाण्णव, तीनशे एक्कावन्न, एकशे पंधरा अशा गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल केलाय. विशेष म्हणजे आरोपींपैकी शकील पांढरे हा केडगावचा माजी सरपंच असल्याचे समोर आले आहे. लोकप्रतिनिधी पदावर राहून असे अमानुष कृत्य करणाऱ्या आरोपी विरोधात गावात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.